Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बीडपेक्षा नगरमध्ये धक्कादायक परिस्थिती, चौका चौकात शस्त्रधारी. बीड हत्याकांडाची नगरमध्ये पुनरावृत्ती. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोष वाढलाय. जात धर्म याचा विचार न करता संपूर्ण समाज या विरोधात एकवटलाय. असं असताना आता धक्कादायक बाबी या समोर यायला लागल्या आहे. ठोस कारण नसताना येथील लोक बंदूकधारी आहेत. भ्रष्टाचार वाढल्यामुळे व राजकीय हस्तक्षेप होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये येथे बंदूक परवाने दिले गेले आहे असे आरोप यावेळी करण्यात आले. परंतु हे सगळं खरं असलं तरी यापेक्षाही भयानक परिस्थिती अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. बीडमध्ये एक हजार दोनशे बावीस बंदूक परवाने आहेत असं म्हटलं जात आहे, परंतु एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस अग्निशस्त्र परवाना धारक आहेत. या व्यतिरिक्त जिल्ह्यामध्ये चोरट्या मार्गाने आणलेले गावठी कट्ट्यांचा सोसाट या ठिकाणी झालेला आहे. बीडपेक्षा अनेक पटीने अधिक बंदूक परवाने नगर जिल्ह्यात दिलेले आहेत. त्यामुळे बीडसारखे हत्याकांड नगरमध्ये व्हायला वेळ लागणार नाही असं आता म्हटलं जात आहे. नेमकं कशी आहे नगरची परिस्थिती, किती बंदूक परवाने जिल्ह्यामध्ये आहेत, नेमकं प्रशासन करतंय काय, पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय Nagar News twenty four हे युट्यूब चॅनल. बीडमधील संतोष देशमुख हत्याकांडानंतर राज्य हादरलं. त्यानंतर येथील बंदूक परवान्याचा विषय हा चव्हाट्यावर आला. अहिल्यानगरचा विचार केला तर जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून रिव्हॉल्वर, पिस्टल, रायफल या शस्त्रांसाठी परवाने दिले जातात. जिल्हा प्रशासनाकडून केवळ स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना दिला जातो. यासाठी पोलिसांमार्फत पडताळणी करून अहवाल मागवला जातो. शस्त्र परवान्याला आता देश पातळीवर एक ओळख क्रमांक दिला गेलेला आहे. त्या आधारे परवान्यांचं नूतनीकरण हे केलं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस अग्निशस्त्र परवाना आहेत. धक्कादायक बाब म्हणजे यातील बहुतांश परवाना धारकांविरुद्ध विविध कारणांनी गुन्हे दाखल झालेले आहेत. यातील राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. परवाना शस्त्रधारकांमध्ये बहुतांश गुन्हे दाखल झालेलेच आहेत. गुन्हे दाखल नसलेले परवाना शस्त्रधारक कमी संख्येचे आहेत. या व्यतिरिक्त जिल्ह्यामध्ये चोरट्या मार्गाने आलेले गावठी कट्ट्यांचा हा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जर ही स्थिती अशीच राहिली तर अहिल्यानगर जिल्ह्यात बीडसारखे हत्याकांड होण्यास वेळ लागणार नाही असं नागरिक बोलताना दिसतात. अनेकदा किरकोळ कारणातून गावठी कट्ट्यातून गोळीबार केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यात मोठा घातपात होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेणे गरजेचे आहे. बीडच्या घटनेतून धडा घेऊन अहिल्यानगर प्रशासनाने पावले उचलणे गरजेचे बनलेले आहेत. आता अहिल्यानगर जिल्ह्यातील दिलेले बंदूक परवानेही स्थगित ठेवून सर्व परवान्यांची पुन्हा पडताळणी करणे गरजेचे आहे. असे केल्यास अपात्र व्यक्तींना दिलेल्या बंदूक परवाने रद्द करता येईल. गुन्हे घडण्याची वाट न पाहता आधीच खबरदारी घेतली तर गुन्हेगारास नक्कीच पायबंदी बसू शकते.
कोपरगाव, जामखेड, नगर तालुका व शहरात अनेक ठिकाणी गोळीबार झाल्याचे प्रकार घडलेले आहेत. यातून जीवितास हानी देखील पोहोचू शकते. म्हणूनच अहिल्यानगर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वच बंदूक परवान्यांची त्वरित पडताळणी व्हावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवनवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत आहात Nagar News 24 हे न्यूज चॅनल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.